हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आता नुकतंच आपण एक गाजलेलं प्रकरण बघतोय सोनम रघुवंशीचं. आणि त्या मुलीनं आपल्या नवऱ्याची हत्या केली. तरी महिन्याच्या आत, लग्न झाल्यावर 2-3 दिवसातच तिनं हत्येचं प्लॅन केलेलं होतं. आता मला इथे डिस्कस करायचं आहे, हे कोणाचं चुकते? तिचं चुकते, तिच्या आईवडिलांचं चुकते का राजा रघुवंशीचे कुटुंबियांचं पण कुठेतरी चुकते का? म्हणजे ही एक घटना असेल, पण हळूहळू अशा बऱ्याच घटना आपण बघत असतो. त्यामुळे मला वाटलं जरासा आपण विचार करावा सगळ्यांनी. पहिली गोष्ट सोनमचा विचार करूया. आणि तिनं मान्य केलंय, तिनं खून केलेला आहे म्हणून तिनं मान्य केलेलं आहे पोलिसांसमोर. आता तिच्याबद्दल बोलायचं ते, तिला तो मुलगा पसंत नव्हता, ते तिनं लग्न का केलं त्याच्याशी? लग्न करायला नको होतं ना. आणि आज काय काय मुली काय मुलं काही छोटी नसतात कोणी. ती 25 वर्षाची होती, सगळं त्यांचे कारखान्यातलं कामकाज बघत होती. त्यामुळे तिला स्पष्टपणे सांगता आलं असतं आईवडिलांना असू देत नाही, ॲटलिस्ट राजाला तर सांगायचं लग्न ठरल्यावर भेटल्या वेळा, नाही बाबा मला करायचं नाही, त्यामुळे तू नाही म्हणून सांग म्हणून. अहो, बिचाऱ्याचा जीव वाचला असताना आईवडिलांचा मुलगा किती प्रेमानं मोठा केला असेल ते विचार करा. त्यामुळे पहिली चूक आहे ही सोनमची. म्हणजे कुठल्याही मुलीने ह्याच्या पुढे आपल्याला पसंत नसलं की आधी स्पष्टपणानं सांगायला पाहिजे, मला ह्या मुलाशी लग्न करायचं नाही म्हणून. आता दुसरी गोष्ट, आई वडील तिचे. तिचे आईला माहीत होतं हे दोघांचं, हे बघा माहीत होतं म्हणजे प्रेम आहे, माहीत आहे का नाही माहीत नाहीये, पण ते दोघं किती क्लोज आहेत. हे बघा, इंडियन एक्सप्रेसला इवन आलेला आहे बघा, ते राज कुशवाहा, ते तिचा कोण प्रेमी, त्याच्यासाठी तिनं नवरा राज रघुवंशीचा खून केला. तो म्हणे घरात तिचे रूमपर्यंत आत तिला ॲक्सेस होतं. अहो, आपल्या घरात आपल्या मुलीचे रूममध्ये आपण दुसरे कुठल्याही मुलाला एलाव करू का?
कोणी बोलायला भेटायला आलं तरी आपण हॉलमध्ये बसू, सगळे बरोबर बोलू प्रायव्हेटली. तिचे रूमला काही आपण कुठलेही परपुरुषाला पाठवणार नाही. तसं असताना त्यांच्या घरात कसं काही हे चाललेलं होतं, म्हणजे कुठेतरी काहीतरी संस्कार कमी पडत होते आणि आईला माहीत होतं हे सगळं, आणि त्यामुळे आईची गडबड होती लग्न लवकर करायचं, म्हणजे ही मुलगी आपले संसाराला लागेल. पण आणि आई म्हणतीये लहानपणीपासून ती जिद्दी होती, आपले मनासारखं सगळं करायची. मग आईला माहीत होतं का नाही? त्याच्याशिवाय सोनमनं सांगितलं पोलिसांना, तिनं आईला सांगितलं होतं म्हणे मला हे लग्न करायचं नाही, तुम्ही फोर्सिबली लग्न करायला लावलात तर काही बरं वाईट होईल, मग तुम्ही मला बोलायचं नाही. आईला आपल्या मुलीचं माहीत होतं ना, मुलीचं नेचर कसं आहे, आपलं ती हे खरं करणारी मुलगी आहे, असं असताना फोर्सिबली लग्न करायचं नाहीये. इथे आई वडिलांची पण चूक झाली असं मला वाटते. त्यामुळे आई वडिलांनी पण आपल्या मुलांना पसंत नसलं तर लग्न करायचं नाही. त्यांचं लग्न झाल्यावर होते चांगलं म्हणून तुम्ही दुसरी कुठली तरी फॅमिली, आता इथे तरी दुसरे नाही, मला वाटते 4-5 फॅमिलीजचं वाट लागले, तिचे फॅमिलीचं तरी वाट लागलेलंच आहे. राजा रघुवंशीचे बघा आई वडिलांना दुःख केवढं झालेलं आहे झालं, आणि तिनं हत्येसाठी मदत घेतलेली म्हणा, सुपारी दिलेली मुलं, आणि तो तिचा प्रेमी कोण होता तो राजा कुशवा, त्याची फॅमिली, आणि ते कोणाला तिनं हायर केलेलं होतं, सुपारी दिलेली होती, ते पण सगळे जेलमध्ये जाणार. किती कुटुंब उद्ध्वस्त झाली बघा एका कारणामुळे. त्यामुळे आई वडिलांनी पण असं करू नये, जरासं समजून घ्यायला पाहिजे. पूर्वीचे दिवस गेले, आता आताचे दिवस हे वेगळे आहेत. आता राजा रघुवंशीचं बघूया. हे बघा, अशा वेळी त्यांनाही माहीत होतं हिला बहुतेक नाही पसंत, तरी वाटलं त्यांना लग्न झाल्यावर पहिल्यांदा म्हणून असं वागतीये म्हणून. का म्हणजे लग्न आधी हल्ली कसं लग्न ठरलेलं असते, मग कसं मुला मुली बाहेर सिनेमाला जातात, फिरायला जातात. असं राजा रघुवंशीनं फोन केल्या वेळा ती यायची तर नाहीच, फोनसुद्धा त्याचा उचलत नव्हती. मग ही गोष्ट राजा रघुवंशीनं आपल्या आईला बोललेला होता. तेव्हा आईनं सोनमला विचारलं, तसं ती म्हणाली, मी कामात असते, मला वेळ नसतो फोन उचलायला. हे बघा, नवीन लग्न ठरलेलं असताना कोणालाही वेळ नसतो फोन उचलायला असं होते. त्यामुळे ह्यांना पण कुठेतरी अशा वेळी काय करायला पाहिजे होता, राजा रघुवंशीनं तरी सरळ तिला विचारायला पाहिजे होतं, हे बघ तुला पसंत आहे का, तुला पसंत नसलं तर सांग, मी सांगतो मला पसंत नाही म्हणून, आणि मी हे लग्न होऊ देत नाही. आता आईवडिलांचं कशासाठी आपले इंडियात, भारतात, एक म्हणजे तिचा प्रियकर होता, तो त्यांचेच ऑफिसमध्ये कामाला होता, म्हणजे त्याची परिस्थिती ह्यांच्यापेक्षा कितीतरी खालची होती. दुसरा वयानं लहान होता, तो 20 वर्षाचा, ही 25 वर्षाची. आपले जनरली लग्न करताना आपण काय करतो, मुलीपेक्षा मुलगा मोठा बघतोय. पण इथे काय झालं, इथे तो लहान होता, त्यामुळे तिला माहीत होतं हे लग्न आपलं होणार नाही. आणि आपले अजूनही लग्न करताना आपण आपले जाती धर्मात करतो बघा, तर पण एक कारण आहे. आणि स्टँडर्ड म्हणजे आपलं लेवल, श्रीमंती म्हणू किंवा हे पण बघितलं जाते. ते कुशवा ह्यांचेच कंपनीत होता, 15-20 हजाराला पगाराला, आणि युपीतला कुठला तरी मुलगा आहे वाटते तो. त्यांची परिस्थिती खूपच अगदी हे होती, त्यामुळे तिला माहीत होतं हे लग्न होणार नाही, आईवडील करून देणार नाही, म्हणून ती म्हणाली होती मी लग्न करते त्याच्याशी आणि त्याला आपण मारून टाकूया, विधवा बनते, मग मला तुझ्याशी लग्न करता येईल का. म्हणजे आमच्या समाजात अजूनही म्हणाली म्हणे विधवांची लग्न होत नाहीत इझिली. म्हणजे इथे बघा सगळे चुकलेले आहेत थोडंफार, आता कोण कमी कोण जास्त एवढंच. पहिला सोनमला मी दोषी धरेन, तिनं ओके फोर्सिबली लग्न केली, मग डायव्होर्स घेतला तरी चालला असता ना, त्याचा जीव कशाला घ्यायचा, डायव्होर्स घ्यायचा होता पटत नाही म्हणून वेगळा व्हायचं होतं, रिकामं झालं असतं की.
त्यामुळे एक म्हणजे तिची अतिशय मोठी चूक झालेली आहेच आणि कोणी त्याच्याबद्दल नाकारू शकणार नाही. आपण बघतो सगळीकडे बायकासुद्धा उठलेल्या आहेत आणि म्हणतात त्या सोनमला फाशी द्या, स्त्री जातीला ती एक कळंक आहे, असं बोलताना, अनाऊन्स करताना आपण बघतो. त्यामुळे तिचं तरी 100% चुकलं. एक पहिली गोष्ट, लग्न करायला नको होतं. ओके, आईवडिलांनी ऐकले नाही म्हणून लग्न केली, लग्नानंतर डायव्होर्स तर घ्यायला पाहिजे होतं. तिच्या आईवडिलांचं, आईला सगळं काही माहीत होतं, तसं असून आईनं कशाला लग्न करून द्यायचं? आईचं चुकलं. आणि राजा रघुवंशीचे फॅमिलीला पण ती असं वागतीये, हे नाहीये, फोन पण उचलत नाही, अमुक नाही म्हटल्यावर त्यांनाही कुठेतरी एक प्रकारचं डाऊट आलेला होता. अशा वेळी तेही तिच्या आईवडिलांना बोलायचं आणि स्पष्टपणे, नाही मुलीला काही इंटरेस्ट दिसत नाही, त्यामुळे आपण लग्न मोडूया म्हणून मोडायला पाहिजे होतं. अहो, एक जीव वाचला असता. त्यामुळे इथे चूक सगळ्यांचीच आहे, पण ह्याच्या पुढे कोणी परत एक सोनम बनू नये ह्याची आपण सर्वांनी काळजी घ्यायला पाहिजे. का म्हणजे आता वय लहान असते हो, त्यामुळे तिनं पुढचा काही विचार केला नाही. आता पुढे काय मिळालं तिला, जेलमध्ये कुजत पडणार आहे ती, काय मिळालं, पण हा काहीही तिनं विचार केलेला नव्हता. हा, गद्धे पंचवीशी म्हणतात ना, तशी ती गद्धे पंचवीशी होती तिची. त्यामुळे आपण सगळे जरासं स्मार्ट, अलर्ट व्हायला पाहिजे. आपल्याला काय म्हणायचं आहे याच्याबद्दल आपण मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.